Shinde सरकारने महिलांच्या हक्कांसाठी, महिला सक्षमीकरणासाठी चौथं महिला धोरण जे आहे ते जाहीर केलेलं आहे आणि यामध्ये आता मुलांना वडिलांसोबत सर्व शासकीय कागदपत्रांवर आपल्या आईचं नाव वापरणं बंधनकारक असणार आहे. सोमवारी मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये राज्य सरकारने असं म्हटलंय की आतापासून सर्व सरकारी कागदपत्रांमध्ये आईचं नाव लिहिणं बंधनकारक असणार आहे. आता यामध्ये कागदपत्र कुठली असणार आहेत तर जन्म प्रमाणपत्र, शाळेची कागदपत्र, संपत्तीची कागदपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड यांसारख्या सर्व सरकारी कागदपत्रांवर आता आईचं नाव वापरणं बंधनकारक असणार आहे. महिला दिनाच्या निमित्ताने महिला सक्षमीकरणासाठी, महिलांच्या हक्कांना चालना देण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आलाय. या निर्णयासोबतच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये मुंबईतील बीडीडी गाळेधारक, झोपडीधारक, बंद पडलेल्या गिरण्यांमधील कामगारांसाठीही अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. पण हा जो निर्णय आहे या निर्णयाची सगळ्यात जास्त चर्चा होतीये. आता विवाहित स्त्रियांच्या बाबतीत काय, तर विवाहित स्त्रियांच्या बाबतीमध्ये अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसारच विवाहानंतरचं नाव, त्याच्यानंतर पतीचं नाव, आडनाव अशा स्वरूपामध्ये त्यांची जी नोंदणी प्रक्रिया असणार आहे ती नोंदणी प्रक्रिया सुरूच असणार आहे. दुसरं महत्त्वाचं कारण ज्याच्यामुळे हा निर्णय सगळ्यात जास्त चर्चेत येतोय ते म्हणजेच मंत्रालयाच्या बाहेर असलेली अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची जी नेमप्लेट आहे त्याच्यावर सुद्धा त्यांनी जे त्यांचं नाव आहे ते बदललेलं आहे. आपल्या नेमप्लेटवर त्यांनी आपल्या आईचं नाव ॲड केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या नेमप्लेटवर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी आपलं नाव बदललेलं आहे. मंत्रालयामध्ये जो सहावा मजला आहे या मजल्यावर मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांची कार्यालय आहे. त्याच्यामुळे नागरिकांची सतत ये जा या सहाव्या मजल्यावर असते आणि त्याच्यामुळे या ज्या पाट्या आहेत, या ज्या नेमप्लेट आहेत या आकर्षण बनलेल्या आहेत. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने सरकारने हा जो निर्णय घेतलेला आहे या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आईचं नाव वापरणं जे आधी ऐच्छिक होतं, म्हणजे आपण आपल्याला वाटेल तेव्हा आईचं नाव कुठलंही कुठेही वापरत होतो, पण आता सर्वच कागदपत्रांवर आईचं नाव वापरणं बंधनकारक असणार आहे. तुम्हाला या निर्णयावर काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.